तर नमस्कार मित्रांनो, ह्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण समजून घेऊयात की नेमकं रिव्हर्सल आणि कंटिन्युएशन trading जे आहे, जर सप्लाय आणि डिमांड बरोबर जर आपण क्लब जर केली तर त्या माध्यमातून कसा उपयोग होऊ शकतो. जर तुम्ही या चार्टमध्ये बघत असाल तर टॉपला आपल्याला सप्लाय झोन जो आहे तो इथं दिसतोय आणि ह्या सप्लाय झोनपासून प्राईस जी ती खालच्या बाजूनं येताना आपल्याला दिसते. म्हणजे हा एक रिव्हर्सल आहे. याच्या अगोदर जर प्राईस जर बघितली आपण सप्लाय झोन का बरं, कारण त्या अगोदर प्राईस जी ती एक रॅलीच्या स्ट्रक्चरमध्ये होती आणि ही रॅलीची स्ट्रक्चर जी आहे ती एक रॅलीचा फेज, नंतर बेस, पुन्हा रॅली, पुन्हा एक बेस आणि बेस झाल्यानंतर पुन्हा आपल्याला ड्रॉप होताना दिसला. तर जनरली याला रिव्हर्सल पॅटर्न किंवा रिव्हर्सल trading असं म्हटलं जातं आणि रिव्हर्सल ट्रेडिंगमध्ये सगळ्यात जास्त आपल्याला जे आहे ते प्रॉफिट होण्याची शक्यता असते. म्हणून जनरली रॅली, बेस आणि ड्रॉप जो आहे तो अप ट्रेंडच्या शेवटी तयार होतो आणि तिकडनं जो आहे तो डाऊन ट्रेंड चालू होतो. जन त्याच्या उलट जर आपण इथं बघितलं तर ड्रॉप, बेस, रॅली जे आहे ते डाऊन ट्रेंडच्या शेवटी तयार होतं आणि तिकडनं प्राईस बॉटम आउट करून तिथून अप ट्रेंडला सुरुवात होऊन जाते. आता तुम्हाला दोन तीन शब्द जे आहेत इथं टोटली वेगळे दिसत असेल ते म्हणजे इथं first C P, second C P, third C P आणि फोर्थ सी पी. हे सी पी म्हणजे काय? हे सी पी म्हणजे एक कंटिन्युएशन टाईपचे पॅटर्न्स आहेत का ज्याच्यामध्ये किंमत एकदा वरच्या बाजूला सप्लाय झोनला धडकल्यानंतर कन्सोलिडेट ज्यावेळेस होते त्यावेळेस तो फर्स्ट सी पी जो आहे तो क्रिएट होताना आपल्याला दिसतो. त्यानंतर पुन्हा आपल्याला बेस झाल्यानंतर ड्रॉप होताना दिसतो, पुन्हा एक नवीन बेस होतो आणि त्या बेसला सेकंड continuation pattern असं म्हटलं जातं. पुन्हा एकदा ड्रॉप होताना नेक्स्ट बेस तयार होतो, त्याला थर्ड continuation pattern म्हटलं जातं. नंतर पुन्हा ड्रॉप होताना आपण ह्या झोनला का पकडलं आहे, कारण यामध्ये जर आपण कन्सॉलिडेशनचा कॅन्डल जर बघितल्या त्या नंबर ऑफ कॅन्डल ज्या आहेत त्या कमी आहेत as compare to second second आणि फर्स्टच्या नंबर ऑफ कॅन्डल ज्या ह्या बेसमध्ये झाल्या आहेत ह्या अतिशय कमी आहेत. त्यापेक्षा जास्त ज्या कॅन्डल ज्या आहेत आपल्याला ह्या फोर्थ सी पीमध्ये बघायला भेटतात, म्हणजे कंटिन्युएशन पॅटर्नमध्ये. तर याचा थंब रूल एक असा आहे की ज्यावेळेस तुम्हाला डेली स्केलवरती किंवा वीकली स्केलवरती अशा पद्धतीने पहिला continuation pattern, दुसरा continuation pattern, तिसरा continuation pattern आणि चौथा continuation pattern जर तुम्हाला दिसत असेल तर तिथं त्या प्रीडॉमिनंट दिशेमध्ये म्हणजे ह्या पर्टिक्युलर दिशेमध्ये डाऊन ट्रेंडमध्ये ट्रेड न घेणे हे सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा यामध्ये मला तुम्हाला सांगायचा आहे. कारण हा जो फोर्थ सी पी ज्यावेळेस तयार होतो त्या फोर्थ सी पीमधनं किंमत जी त्याच्या बेसला म्हणजे डिमांडला टच करते आणि डिमांडला टच केल्यानंतर तुम्ही हे जे ट्रेंड लाईनचं ब्रेकआउट जर बघितलं तर पहिलं ब्रेकआउटचा जो अटेम्प्ट होता तो तर नक्कीच फेल झाला आणि फेल झाल्यानंतर पुन्हा डिमांड झोनमध्ये ज्या अनफिल्ड ऑर्डर्स आहेत ज्या ऑर्डर्स घेतल्यानंतर पुन्हा प्राईस जी आहे आपल्याला वरच्या बाजूला जाताना दिसले. म्हणून जेव्हा केव्हा फोर्थ कंटिन्युएशन स्ट्रक्चर त्यावेळेस होतं, प्राईस जी आहे ती भरपूर फेल करून जाते, फेल होते पुन्हा डाऊन मूव्ह करण्यासाठी आणि तिथं तो फेल झाल्यामुळं प्राईस एक इस्टॅब्लिश करते बॉटमला, जी की एक डिमांड झोनमध्ये असणार आहे. हा जो काळ्या कलरने बॉक्स जो तयार केलेला आहे हा एक डिमांड झोन आहे आणि ॲज सून ॲज किंमत ज्यावेळेस त्याच्या जो प्रिडॉमिनंट ट्रेंड जो खालच्या बाजूला चालला आहे त्याची ट्रेंड लाईन जेव्हा केव्हा ब्रेकआउट करून फर्स्ट अटेम्प्ट ब्रेकआउट करण्याचा करते आणि ती फेल होऊन सेकंड अटेम्प्टला ज्यावेळेस प्राईस येते त्यावेळेस तुम्हाला तिकडनं एक चांगली अपमूव जी आहे ती होताना तिथं दिसू शकते. आणि ह्या गोष्टी ज्या आहेत ना आपल्याला व्यवस्थितरित्या लक्षात ठेवणं अतिशय महत्त्वाचं आहे. म्हणून ज्यावेळेस आपण चार्ट्स बघत असतो त्या चार्ट्समध्ये आपल्याला एक महत्त्वाचा मुद्दा हा आहे की रिव्हर्सल trading ज्यावेळेस आपल्याला करायची तर सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा आपल्याला आयडेंटिफाय करता आला पाहिजे सप्लाय झोन त्या स्ट्रक्चरचा आणि आयडेंटिफाय करता आला पाहिजे त्याचा डिमांड झोन. हे तर झालं एका डाऊन ट्रेंडसाठी. याच्या विरुद्ध बाजूला जर आपण बघितलं अपट्रेंड अपट्रेंडिंग मार्केटमध्ये जर आपल्याला continuation pattern जर चेक जर करायचे तर त्याच्यामध्ये इथं आपल्याला काही एक्झाम्पल जे आहेत ऑलरेडी सापडलेले आहेत आणि त्याचा उपयोग जो आहे तो आपण इथे करू शकतो. Let me zoom it. जर तुम्ही व्यवस्थितरित्या ह्या कंटिन्युएशन पॅटर्नला जर बघितलं तर जनरली एक स्ट्रॉंग अपट्रेंडिंग मार्केट होतं आणि त्या स्ट्रॉंग अपट्रेंडिंग मार्केटनंतर प्राईस जी आहे ती आपल्याला वरच्या बाजूला मूव्ह होताना तिथं दिसते. म्हणजे हा एक काय होता, ड्रॉप होता, त्या ड्रॉपनंतर इथं बेस होताना दिसला आणि तिकडनं प्राईस रिव्हर्सल करताना दिसली. आता हे एक रिव्हर्सल पॅटर्न, रिव्हर्सल trading चं गोष्ट आपण इथं चर्चा करतोय. अगोदरच्या एक्झाम्पलमध्ये आपण अपट्रेंडच्या एंडला डाऊन ट्रेंडसाठी रिव्हर्सल कसं चेक करायचं त्या महत्त्वाच्या दृष्टीने आपण बोललो होतो. तर याच्यामध्ये आपण जर बघितलं तर हा एक बेस तर आहेच आहे, सिम्पली या स्ट्रक्चरचा हा एक डिमांड झोन आहे आणि ह्या डिमांड झोनला आपण ओळखणं सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा आहे. दुसरी गोष्ट, इथं आपल्याला प्राईस जी ती खालच्या बाजूने येताना दिसते, म्हणजे प्राईस ड्रॉप होताना दिसते आणि जेव्हा केव्हा त्या डिमांड झोनला ती टच करते त्यानंतर आपल्याला तिकडनं रॅली होताना दिसते. म्हणजे हा एक रिव्हर्सल पॅटर्न आपल्याला होताना दिसतो, ज्याला रिव्हर्सल पॅटर्नला जो डाऊन ट्रेंडच्या बॉटमला आपल्याला तयार होताना तो दिसतो, ज्याला आपण ड्रॉप, बेस आणि रॅली असं म्हणतो. आणि ह्या तीन गोष्टी जर तुम्हाला दिसत असेल तर त्या तिन्ही गोष्टी ज्या आहेत आपल्याला रिव्हर्सल पॅटर्नसाठी तिथं काम करताना आपल्याला त्या दिसतात. आणि त्या रिव्हर्सल पॅटर्नमध्ये ही गोष्ट लक्षात आली पाहिजे. हा जर तुम्ही जर पहिला जर बॉक्स बघितला तर हा तुमचा त्याच्यामधला फर्स्ट सी पी आहे. हा जर दुसरा जर बघितला तर हा त्याच्यामधला सेकंड सी पी तिथं होताना दिसतोय. हा जर बघितला तर हा थर्ड सी पी होताना दिसतोय आणि हा जर बघितला तर फोर्थ सी पी तिथं आपल्याला होताना दिसतोय. एक्झॅक्टली त्या थर्ड सी पीच्या वरतीच फोर्थ सी पी असला पाहिजे, हेच रूल आहे, त्याच्या खाली नसला पाहिजे. याच्याकडे बी लक्ष द्या. इथून प्राईसनी का बाउन्स केलं, कारण त्याने त्याच्या ट्रेंड लाईनला जे आहे ते रिस्पेक्ट केलं. जो ट्रेंड इकडनं चालू झाला होता मे आणि जुलैच्या मध मधल्या काळापासून, तो ट्रेंड जो आहे तो आपल्याला वरच्या बाजूला कंटिन्यू होताना तिथं दिसतोय आणि त्यामुळं प्राईसने कंटिन्युएशन करत त्याचा एक इस्टॅब्लिश्ड सप्लाय झोन जो आहे तो वरच्या बाजूला क्रिएट करताना प्राईस आपल्याला दिसली आणि हे सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा आहे. आता याच्यामध्ये आपल्याला ही फॉ स्ट्रक्चर फॉर्म होतं आहे, होऊन द्या, प्रॉपरली वेट करा.
ज्यानंतर तुम्हाला जिथं मार्केट ज्या प्राईसला टच करत आहे, टच केल्यानंतर जिकडनं प्राईसमध्ये सबस्टॅन्शियल फॉल येतो आहे, ज्या नंबर ऑफ जर इथं E R C expanded range candle जर तुम्ही बघितलात तर त्या कॅन्डल ह्या पुढे स्ट्रक्चरमध्ये त्या आपल्याला दिसणार नाही, ते इथं दिसत आहेत. आणि त्यानंतर प्राईस जी त्याला टॅप केल्यानंतर पुढच्या वरच्या बाजूला बाउन्स बॅक केली, त्यानंतर काय केलं इकडं ब्रेकडाऊन केलं. ब्रेकडाऊन नंतर प्राईस खालच्या बाजूला आपल्याला येताना दिसली. जवळजवळ वन पॉईंट थ्री नाईनपासून लो जो झाला तो वन पॉईंट थ्री वन झाला आणि तिकडनं रिट्रेस करत करत त्याने ऑलमोस्ट जे आहे त्या ट्रेंड लाईनचा रिटेस्ट केला. जे क्वालिटी प्लेयर्स असतात, जे एक्सपिरियन्स प्लेयर असतात, ते हमेशा कायम जे आहेत त्या प्रॉपरली लेवलसाठी वेट करत असतात. आणि ज्यावेळेस प्राईसनी त्या प्राईसला रिटेस्ट केलं, त्या रिटेस्टला जे आहे त्यांनी सेल करण्याचा प्रयत्न केला आणि सेल केल्यानंतर तुम्ही बघू शकता अगेन तो डाऊन ट्रेंड कन्फर्म केव्हा झाला, ट्रेंड लाईनच्या खाली गेल्यावरती. वरती तर सप्लाय झोन तर होताच. हा एक आपल्यासाठी रिव्हर्सल trading चा एक एक्झाम्पल आहे की ज्याच्यामध्ये रॅली हा पूर्ण बेस आणि तिकडनं ड्रॉप होताना दिसला आणि तो ड्रॉप ज्यावेळेस झाला त्यानंतर तुम्ही हे जे सी पी जे इथं तुमचा फर्स्ट सी पी झाला आहे, सेकंड सी पी तर याला कन्सिडर नाही करू शकत, तो इथं राहणार, थर्ड सी पी इथं राहील. आणि त्यानंतर पुन्हा एकदा प्राईस जी आहे एक वरच्या बाजूला आपल्याला जाताना दिसले आणि सप्लाय झोनला टच केल्यानंतर पुन्हा एकदा जो नवीन ट्रेंड तिथं तयार झाला होता त्यानंतर वन साइडेड फॉल जो आहे तो आपल्याला होताना दिसला. म्हणजे पॅटर्न इन the pattern जे आहे ती गोष्ट होताना दिसली. जो आपल्याला रिव्हर्सल ट्रेड झाला तोच रिव्हर्सल जो आहे तो ड्रॉप बेस रॅलीच्या हिशोबातनं झाला. त्यानंतर एक कंटिन्युएशनमध्ये प्राईस दोन ते ती चार महिन्यासाठी चालली आणि त्यानंतर पुन्हा एकदा आपल्याला एक कन्फर्म सप्लाय झोन झाल्यानंतर आपण सिम्पली फर्स्ट continuation pattern इथं बघा प्राईसनी जे ह्या ट्रेंड लाईनला अजिबात अजिबात जे टेस्ट केलं नाही आणि खालच्या बाजूला आपल्याला येताना दिसली. नंतर second continuation pattern, third continuation pattern आणि अशा पद्धतीने ब्लॉकबस्टर गोष्टी होताना दिसल्या. आणि ज्यावेळेस आपल्याला हे चार कंटिन्युएशन पॅटर्न्स तिथे दिसत आहेत तिथं कॉशियस होण्याची वेळ आलेली आहे, कारण तिथं फोर्थची गोष्टीला हे करायचं नाही. हां, याच्यामध्ये कंटिन्युएशन पॅटर्नसुद्धा आपल्यासाठी एकदम बेस्ट पद्धतीने काम करू शकतात, बट त्यामध्ये आपल्याला ही गोष्ट लक्षात आली पाहिजे की आपण राईट टाईमला म्हणजे फर्स्ट किंवा सेकंड कंटिन्युएशन पॅटर्नला जर त्या मार्केटमध्ये हजर असू ब्रेकडाऊन झाल्यानंतर, तर हे तुमच्यासाठी सेलचे पोर्शन्स आहेत, सेल लेवल्स इकडे आहे. सेकंडला जरी असाल तरी तुमच्यासाठी हे एकदम योग्य आहे. परंतु चुका तिसऱ्या सी पीपासून फोर्थ सी पीपर्यंत सेल करण्याच्या चुका करू नका. त्यापेक्षा प्रॉपरली संयम ठेवा, वेट करा. संयम ठेवल्यावरती, वेट केल्यावरती तुम्हाला एक चांगला रिव्हर्सलमधला ट्रेड तिथं भेटेल आणि एकदा रिव्हर्सलवाला ट्रेड त्याच्यात भेटला की ऑटोमॅटिकली तुम्ही प्रॉपरली तिथं वेट करणं हे सगळ्यात महत्त्वाचं आहे. म्हणून सी पीज कंटिन्युएशन पॅटर्नसुद्धा परफेक्ट आहे, पण केव्हा ज्यावेळेस हे continuation pattern तुम्हाला पहिल्या सी पीला किंवा दुसऱ्या सी पीला भेटतात त्यावेळेस एकदम योग्य पद्धतीने ते वर्कआउट होतात. जर तुम्ही तिसऱ्या आणि चौथ्या सी पीला तिथं तुम्ही जर ते सेल किंवा बाय करण्याचा प्रयत्न केला तर तिथं तुम्ही फसण्याचे, तुमचे स्टॉप लॉस हिट होण्याचे, तुमच्या सायकोलॉजीवरती अफेक्ट होण्याचे सगळ्यात जास्त चान्सेस तिथं असतात. म्हणून ह्या गोष्टीकडे तुम्ही लक्ष ठेवणं हे सगळ्यात महत्त्वाचं आहे. म्हणून कंटिन्युएशन पॅटर्नसुद्धा आहेत, बट त्या कंटिन्युएशन पॅटर्नमध्ये तुम्हाला फर्स्ट सी पी जसं इथं दाखवलं आहे, जसं इथं दाखवलं आहे सेकंड सी पी, तो सेकंड सी पीकडे तुमचं लक्ष असलं पाहिजे. ते योग्य ठिकाणी योग्य जागा आहे आणि त्या योग्य जागेला तुम्ही व्यवस्थितरित्या वापर करणं हे गरजेचं आहे. आणि याची प्रॅक्टिस जी आहे तुम्ही कुठल्याही मार्केट्सवरती करू शकता. आता बघा, इकडनं प्राईस जी ती कन्सोलिडेट झाल्यानंतर आता पुन्हा वरच्या दिशेने ती मूव्ह करताना आपल्याला दिसते आणि अशा पद्धतीने प्राईस जी ती कंटिन्यू झाल्यानंतर पुन्हा आपल्याला अशा पद्धतीचे सप्लाईज आणि ट्रेंड जे आहे ते आपल्याला त्यामध्ये त्या पर्टिक्युलर याच्यामध्ये होताना दिसत आहेत. आता आणखीन एक स्टॉक आपल्या इंडियन मार्केटमधला बघूयात की ज्याच्यामध्ये सी पी जे आहे ते कशा पद्धतीने झाले आणि त्या सी पीचा उपयोग कशा पद्धतीने होऊ शकतो. जर डेली स्केलवरती जर आपण बघितलं तर ऑलरेडी ह्या पर्टिक्युलर स्टॉकमध्ये हा जर ह्या रिव्हर्सलपासून जर कन्सिडर जर केलं तर ऑलरेडी फोर्थ सी पीमध्ये हा स्टॉक जो आहे तो गेलेला आहे, म्हणजे ओव्हर स्ट्रेच झालेली. ज्यावेळेस आपल्याला चार्टवरती एखादा जनरली गोष्ट ज्यावेळेस दिसते, ज्यावेळेस अशा पद्धतीचे चार कन्सॉलिडेशन, म्हणजे इथे एक सी पी झालेलाच ऑलरेडी, इथं सेकंड सी पी झालेला आहे, इथं थर्ड सी पी, हा फोर्थ सी पी आणि ऑब्व्हियसली हा पाचव्या सी पीमध्ये घुसताना दिसतोय. म्हणजे ह्या स्टॉकमध्ये ही जी मेजर ट्रेंड चालली आहे ह्यामध्ये ट्रेड घेण्यापेक्षा प्रॉपरली तुम्ही प्रॉपर रिव्हर्सल जर तुम्हाला जर भेटतंय, ज्याच्यामध्ये काय रॅली, शेवटचं रॅलीचं नंतर बेस आणि त्यानंतर जर ड्रॉप होत असेल, म्हणजे याला आपण काय म्हणतो रिव्हर्सल जर प्रॉपरली जर भेटत असेल तर त्याकरता वेट करणं गरजेचं आहे. कारण ऑलरेडी ऑल the way हा स्टॉक बघा second C P, third C P, fourth C P, even fifth C पीमध्ये जाताना दिसतोय आणि ओव्हर एक्सटेंडेड रॅली होताना दिसते. म्हणून याद्वारे आपल्याला काय कळतं की योग्य स्टॉकला कशा पद्धतीने टॅकल करणं हे आपल्याला इथं लक्षात येऊन जातं. योग्य स्टॉक कसा निवडायचा त्याबद्दलचा अधोरेखित नियम जो अद अलिखित नियम जो आहे तो लक्षात येतो. दुसरी गोष्ट, फिअर ऑफ मिसिंग आउट, जो फोमो जो म्हणतो ना, तो फोमोसुद्धा आपल्याला एकदा ह्या स्ट्रक्चरमधनं मार्केटला बघितल्यानंतर लक्षात येऊन जातो. आणि तिसरी महत्त्वाची गोष्ट, तुम्ही फक्त जर continuation pattern दिसतोय, तुम्ही एकतर फर्स्ट किंवा सेकंड कंटिन्युएशन पॅटर्नलाच तुम्ही तिथे टार्गेट आउट करू शकता. म्हणजे ह्या व्हिडिओमध्ये एक गोष्ट तुम्हाला व्यवस्थितरित्या सांगितली गेली आहे की याच्या पद्धतीने तुम्ही हे करू शकता. म्हणजे प्रॉपरली तुम्हाला इथं प्रॉपरली बेस होताना दिसतोय, म्हणजे हा एक सप्लाय झोन तिथं तयार होताना दिसत जर असेल, त्या जर प्रॉपरली तो रूल जर फॉलो जर करत असेल तर ऑटोमॅटिकली आपल्याला फक्त इथं संयम ठेवायचा आहे, प्रॉपरली वेट करायचा आणि एकदा आपली ट्रेडची जर एंट्री तिकडे होते तर ऑटोमॅटिकली आपले जे मनोइच्छित जे टार्गेट जे आहे ते तिकडं वर्कआउट होताना दिसतात. म्हणून अशा पद्धतीने आपण इंडियन मार्केटसुद्धा मध्ये सुद्धा किंवा कुठल्याही सेक्युरिटीजमध्ये सुद्धा याचा ॲप्लिकेशन जो आहे तो यूज जो आहे तो आपण करताना दिसू शकतो. आणखीन एखादी सेक्युरिटी आपण आपल्या इंडियन स्टॉक मार्केटमधली बघूयात की त्यामध्ये काय गोष्ट होते. जर याला जर आपण वीकली स्केलमध्ये जर घेऊन गेलात आणि ह्या पर्टिक्युलर स्टॉकचं जर दोन हजार नऊपासून जर कन्सिडरेशन जर क-, केलं तर ऑलरेडी हा early stages of its C P जो म्हणू शकतो आपण त्यामध्ये होताना दिसतोय. कारण जनरली हा जेव्हापासून लिस्ट झाला त्याचा जो फर्स्ट सी पी जो झाला होता ऑलमोस्ट मी झूम इन करतो म्हणजे आपल्याला व्यवस्थितरित्या लक्षात येईल. तर फर्स्ट जो सी पी झाला होता ह्या डिमँड झोनच्या अराउंड जो आहे तो आपल्याला होताना दिसला. जो सेकंड सी पी जर कन्सिडर जर केला तर तो जो आहे तो सेकंड सी पी ऑलमोस्ट या झोनच्या आसपास झाला. थर्ड सी पी जर बघितला तो लॉंग लास्ट होता आणि भरपूर काही दिवसांसाठी होताना दिसला आणि तो ऑलमोस्ट या झोनपासून या झोनपर्यंत आपल्याला तो झाला होताना दिसला. आणि आता प्राईस जे आहे ऑलमोस्ट ओव्हर स्ट्रेच रॅलीमध्ये, ओव्हर स्ट्रेच झोनमध्ये आपल्याला जाताना दिसते आणि may be four fourth C P होऊन आता आणखीन एक कंटिन्युएशन होताना दिसतोय. म्हणजे कुठल्या स्टॉककडे आपल्याला लक्ष द्यायचं हे पण महत्त्वाचं आहे. दुसरी मुद्दा याच्यामध्ये हे पण लक्षात ठेवायचं आहे, ज्यावेळेस एखादा स्टॉक जो आहे त्याच्या थर्ड सी पीच्या बाहेर निघण्याचा प्रयत्न करतोय आणि प्लस त्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचं मोठं कन्सॉलिडेशन जर आपल्याला होताना जर दिसतंय तर हा तुमचा थर्ड सी पी आहे आणि ह्या थर्ड सी पीमध्ये जर कन्सॉलिडेशनच्या वरती जर आपल्याला किंमत येताना दिसते तर ॲटोमॅटिकली याकडे लक्ष द्यायचं की फोर्थ सी पीच्या फॉर्मेशनमध्ये मूव जे आहे ती फास्टमध्ये होणार आहे. म्हणजे इकडे बॉटमला फर्स्ट सी पी झाला, इथं तुमचा सेकंड continuation pattern आणि त्यामध्ये पण प्राईस जी ती एका रेंजमध्ये राहत नाही मित्रांनो, असं दाखवते की ब्रेकडाऊन करते आणि तिकडनं पुन्हा एकदा वरच्या बाजूला कंटिन्युएशन आपल्याला करताना दिसते. म्हणजेच तुम्ही हे जे कंटिन्युएशन पॅटर्नचा जे उपयोग जो आहे तो व्यवस्थितरित्या करू शकता. आणि जर इथं जर बघितलं दोन हजार पंधरापासून दोन हजार तेवीसपर्यंतचं जे काय कन्सॉलिडेशन आठ वर्षाचं होतं तर ऑलमोस्ट ह्या पर्टिक्युलर स्टॉकमध्ये जी रॅली ते जर त्यावेळेस थर्ड सी पी त्याने ब्रेकआउट करून टाकला तर ऑलमोस्ट सात हजारच्या आसपास ती जी रॅली आहे या पर्टिक्युलर स्टॉकमध्ये आपल्याला होताना दिसतंय. म्हणून हे continuation pattern जे आहे तर तुम्ही ते रेकग्नाईज करणं अतिशय महत्त्वाचं आहे आणि त्या माध्यमातून तुम्हाला त्याच्याबद्दलची चांगली पद्धतीची जी आयडिया जी त्या उपयोगामध्ये जी आहे ती येताना दिसू शकते. ह्या व्यतिरिक्त आणखीन continuation pattern जे आहेत भरपूर सेक्युरिटीजवरती भरपूर स्टॉक्सवरती आपण जे आहे त्याचं ॲप्लिकेशन जे आहे ते करू शकतो. ओव्हरऑल हे स्ट्रक्चर ह्या पर्टिक्युलर स्टॉकचं जर स्ट्रक्चर जर तुम्ही जर व्यवस्थितरित्या जर बघितलात तर तुम्हाला याच्यावरनं सुद्धा येईल लक्षात येईल की नेमकं स्टॉक्समध्ये कशा पद्धतीचे कंटिन्युएशन जे आहे ते हायर टाईम फ्रेममध्ये होतात आणि त्याच्या त्यालासुद्धा कशा आपण जे आहे उपयोग करू शकतो. Let me zoom it. तर इथं जर तुम्ही जर बघितला तर हा याचा जर फर्स्ट कंटिन्युएशन जर बघितलं आपण तर फर्स्ट कंटिन्युएशन जे आहे ते इस्टॅब्लिशमेंट झोनच्या आसपास आहे, दोन हजार आठच्या आसपास या झोनच्या आसपास. सेकंड जर कंटिन्युएशन जर आपण जर बघितलं तर ऑलमोस्ट याच्या आसपास आपल्याला होताना दिसलं. थर्ड जर कंटिन्युएशन जर बघितलं त्यानंतर रॅली ड्रॉप जो आहे तो इथं सबस्टॅन्शियल ड्रॉप झाला, म्हणजे हा पूर्ण जो सेक्शन जो होता तो थर्डवाल्याचा होता. आणि त्याच्यानंतर फोर्थ continuation pattern जर बघितलं तर फोर्थ कंटिन्युएशन जो आहे तो ह्या झोनच्या आसपास होता. आणि ज्यावेळेस किंमत जी त्या झोनच्या बाहेर आपल्याला जाताना दिसते त्यानंतर आपल्याला ही गोष्ट लक्षात येते जाते की ओव्हर स्ट्रेच जी रॅली जी आहे ती होताना दिसते आणि ती जी ओव्हर स्ट्रेच रॅली जी असते ती विदाऊट एनी फंडामेंटल्स टेक्निकल जे ती होताना दिसते आणि ती ऑलमोस्ट पाच हजाराच्या आसपास जी आहे ती मूव किंवा ती रॅली जी आहे ती कंटिन्युएशन पॅटर्नच्या हिशोबाने होताना दिसत असते. म्हणून या गोष्टीकडे लक्ष देणं गरजेचं आहे. ओव्हरऑल ट्रेंडचा जो इम्पॅक्ट जो आहे तो ट्रेंडचा इम्पॅक्टसुद्धा इथं असू शकतो. एक ट्रेंड लाईनचा सुद्धा उपयोग जो आहे with help of continuation pattern आपण करू शकतो. तर हे स्टार्टिंगवाला पॉईंट होता आणि याच्यापासून जर ओव्हरऑल जर आपण हे स्ट्रक्चरला जर बघितलं तर ऑलमोस्ट याचा जो रेजिस्टन्स जो क्रिएट होत होता तो या झोनच्या आसपास होता. म्हणजे इथून सुद्धा ती ओव्हर स्ट्रेच रॅली आपल्याला होताना दिसते. आणि ऑलमोस्ट आपल्याला फक्त ह्या गोष्टींकडं लक्ष द्यायचं आहे, अंडरस्टँडिंग द्यायचं आहे की नेमकं प्राईसला कसा इम्पॅक्ट जो आहे तो कशा पद्धतीने होतो. मग इम्पॅक्टच्या हिशोबाने लाँग टर्म ट्रेंड लाईनचा जो लो होता तो हिशोबाने झाला, प्लस हा थर्ड सी पी होता आणि त्या थर्ड सी पीमध्ये ह्या गोष्टीचा उपयोग जो आहे तो आपल्याला होताना दिसेल. मग अशा पद्धतीच्या स्टॉक्समध्ये काय करायचं? अशा पद्धतीच्या स्टॉक्समध्ये आपल्याला जनरली फक्त आणि फक्त वेट करायचं एक सप्लाय झोन इस्टॅब्लिश होण्याकरता. आणि ज्यावेळेस तो सप्लाय झोन इस्टॅब्लिश होईल त्यानंतर आपल्याला प्रॉपरली वेट करायचं आहे आपल्याला शॉर्ट साईडच्या ट्रेडसाठी. आणि एकदा शॉर्ट से ट्रेड साईडचा आपला ट्रेड स्टार्ट झाला, जेवढा किंमत वरती गेलेली तेवढ्या पद्धतीने ती करेक्ट होण्यासाठी सुद्धा ती येताना आपल्याला दिसणार आहे. म्हणून ह्या सर्व गोष्टी ज्या आहेत आपल्याला वेळोवेळी बघण्यात गर ऐकण्यात जे आहे ते सगळ्यात महत्त्वाचं आहे. आणि हा मुद्दा आपल्याला ह्या व्हिडिओच्या माध्यमातून करायचा. ज्या सेक्युरिटीचा आपण उल्लेख केला आहे त्या फक्त आणि फक्त एज्युकेशनल पर्पजच्या हिशोबाने याच्या माध्यमातून कुठलंही ट्रेड रिकमेंडेशन किंवा trading टिप्स किंवा व्ह्यू कुठलाही दिलेला नाही आहे. फक्त आणि फक्त शैक्षणिक एज्युकेशनल पर्पजच्या हिशोबाने आपण ही चर्चा केलेली आहे. तर कसा वाटला तुम्हाला व्हिडिओ नक्कीच व्हिडिओच्या कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा आणि आम्ही घेतलेल्या एफर्ट्सबद्दल तुम्हाला काय वाटतंय त्याबद्दल नक्की सांगा. तुम्हाला कुठल्या टॉपिक्सवरती नवीन नवीन व्हिडिओ बघायला आवडेल त्याबद्दल नक्की सांगा. आणि तुमच्या मित्रपरिवारामध्ये, तुमच्या आसपासच्या लोकांबरोबरमध्ये व्हिडिओ हा जो आहे तो जास्तीत जास्त शेअर करा, लाईक.